मंडळी, पाच तारखेला महाराष्ट्राच्या नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडला. devendra fadnavis यांनी तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर आपल्या पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं म्हटलं. याआधी आम्हीच निश्चितपणे मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि पुढेही आम्हीच न्याय देऊ, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यांच्या त्या वक्तव्यावर मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, फडणवीसांनी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला तर समाज त्यांना डोक्यावर घेऊन नाचेल. इतक्या दिवस सातत्यानं फडणवीसांवर टीका केलेल्या जरांगे पाटलांची भाषा फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर अचानक मवाळ झालेली पाहायला मिळाली. त्यामुळे आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटलांची भूमिका काय असणार आणि सरकारमधील आता कोणत्या नेत्यावर jarange patil निशाणा साधणार याबद्दल तर्कवितर्क लावले जात आहेत. पण जरांगे पाटलांनी आता नव्यानं शपथविधी झालेल्या महायुती सरकारला पाच जानेवारीचा अल्टीमेटम देऊन टाकला आहे. दरम्यान jarange patil आता येत्या काळात नेमक्या कोणत्या स्ट्रॅटेजीज आखून सरकारकडे मराठा आरक्षणाची मागणी मान्य करून घेणार, त्यांना मराठा समाज पहिल्यासारखं ताकदीनं समर्थन दाखवणार का, यावर जाणकारांचं काय म्हणणं आहे थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे manoj jarange patil हे नाव पहिल्यांदा चर्चेत आलं ते जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या लाठीचार्ज आंदोलनानंतर. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठवाड्यातील काही महिला, पुरुष, तरुण तरुणींना घेऊन जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केलं होतं. ते आंदोलन मोडीत काढायचं म्हणून मागच्या सरकारकडून प्रयत्न झाले आणि तत्कालीन गृहमंत्री devendra fadnavis यांच्या सांगण्यावरून तिथं पोलिसांनी लाठी हल्ला केला असा आरोप जरांगे पाटलांनी केला आणि राज्यात एका नव्या राजकीय वादाला तोंड फुटलं. जरांगे विरुद्ध फडणवीस. पुढे जाऊन जरांगे पाटलांनी आरक्षणाच्या मागणीसाठी तीन ते चार वेळा आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं. शरद पवार यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला हजेरी लावल्यानं आपसुकच आंदोलन मोठं झालं. जरांगे पाटलांनी ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी केली. सुरुवातीला मराठवाड्यापुरतं वाटणारं त्यांचं आंदोलन हळूहळू संपूर्ण राज्यात पसरलं आणि पश्चिम महाराष्ट्रातूनही त्यांना सपोर्ट मिळू लागला. शिंदे फडणवीस अजितदादा सरकारनं जरांगे पाटलांना काहीतरी आश्वासन द्यायचं आणि जरांगे पाटलांनी काही काळासाठी नवा अल्टिमेटम देऊन आंदोलन स्थगित करायचं असं चित्र काही काळ दिसलं. सरसकट आरक्षणाची मागणी, सगळ्या मराठ्यांना कुणबीचं प्रमाणपत्र असे अनेक मुद्दे त्यात ऍड होत गेले. लाखोंच्या सभा झाल्या. मराठा समाज एका छताखाली आणण्यात मोठ्या प्रमाणावर जरांगे पाटलांना यश आलं. ती मोठी ताकद पाठीशी आहे म्हटल्यावर पुढं मुंबईला पदयात्रा काढून जरांगे पाटलांनी सरकारला घाम फोडला. त्या सबंध काळात जरांगे पाटलांचा सर्वाधिक रोष दिसला तो देवेंद्र फडणवीसांवर. पण मुंबई आंदोलनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः हजेरी लावून दहा टक्के आरक्षणाची तरतूद केल्याचं सांगितलं.
त्यांच्या मराठा इमेजचा त्यावेळी सरकारला वेळ मारून नेण्यात फायदा झाला आणि jarange patil नवी मुंबईच्या वाशीमधून माघारी फिरले. त्या घटनेनं इतिहास घडवला. जरांगे पाटलांनी सरकारला गुडघ्यावर आणलं अशी राज्यात चर्चा झाली. पुढे अजून एकदा जरांगे पाटलांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं आणि लोकसभेला राज्यातलं चित्र बदलून गेलं. जरांगे फॅक्टर मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह झाला आणि मराठवाड्यात महायुतीला मोठा फटका बसला. ज्यांनी आरक्षणाला खडा घातला त्यांना पाडायचं, मग कुणाला पाडायचं ते तुमचं तुम्ही बघा असं म्हणत जरांगे पाटलांनी मराठा समाजाला आव्हान केलं आणि त्या जरांगे फॅक्टरमुळे पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे असे मोठे दिग्गज नेते रिकाम्या हातानं पॅव्हेलियनमध्ये परतले. त्यानंतर जरांगे पाटलांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मोर्चेबांधणी सुरू केली. पण तीनशे एकराची मैदानं बुक करून लाखोंच्या जंगी सभा झाल्यावर पाटील म्हणतील ते धोरण, पाटील बांधतील ते तोरण अशी समाजानं भूमिका घेतली. विधानसभेलाही jarange patil मोठा इम्पॅक्ट पाडणार आणि पुढे जाऊन त्यांच्या आंदोलनाची लढाई अधिक स्ट्रॉंग करणार असे अंदाज बांधले जात होते. जरांगे पाटलांनी मराठा उमेदवार उभे करायचे की नाही यासाठी जनमत घेतलं. तसंच त्यावेळी आता उमेदवार उभे केले तरी पुढे माझी आरक्षणाची लढाई मरू देऊ नका यासाठी लोकांकडून वचनही घेतलं. काहींना फॉर्म भरायला सुद्धा लावले, पण आपल्या शत्रूंना मतविभाजनाचा फायदा व्हायला नको म्हणून त्यांनी शेवटच्या दिवशी अनेकांचे फॉर्म्स माघारी काढून घेतले. यामध्ये जनतेचा त्यांच्यावरचा विश्वास डळमळला आणि विधानसभेच्या तोंडावर जरांगे फॅक्टर मराठवाड्यासह संपूर्ण राज्यात बॅकफुटला गेला. परिणामी विधानसभेला महायुतीच्या भरघोस जागा निवडून आल्या आणि आता राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. ज्यांच्यावर सबंध वर्षभर जीव खाऊन टीका केली तेच devendra fadnavis आता मुख्यमंत्री झाले आणि त्यामुळं आता जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या लढाईचा गेम प्लॅन सध्या काय असणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान मुख्यमंत्री devendra fadnavis यांना त्याबद्दल प्रश्न विचारला असता ते त्यांच्या पहिल्याच पत्रकार परिषदेत म्हणाले की याआधीही आम्हीच मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि यापुढेही आम्हीच त्यांना आरक्षण देण्याची भूमिका घेऊ. त्यावर मनोज जरांगे पाटलांनी आता आपलं म्हणणं मांडलंय. ते म्हणाले, जनतेनं तुम्हाला निवडून दिलेलं आहे, जनतेचं मन पुन्हा पुन्हा जिंकायचं असतं, त्यांना त्यांच्या हक्काचं द्यायचं असतं. जर devendra fadnavis मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू असे म्हटले असतील तर चांगली गोष्ट आहे, त्यांनी ते केलं तर मी मागेच म्हटलो तसं समाज त्यांचं अभिनंदन करेल, त्यांना डोक्यावर घेऊन नाचेल. दरम्यान devendra fadnavis हे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत असताना manoj jarange patil यांनी अशी प्रतिक्रिया दिली होती की मला राजकारणात पडायचं नाही, मी आरक्षणासाठी लढतो आहे. राजकारणाचा नाद असता, स्वार्थी असतो तर माझ्या समाजाचे लोक उभे केले असते, माझ्या समाजाला डाग लागेल असं मी एकही पाऊल उचललेलं नाही. आमच्या समाजाच्या लोकांनी मतदान केलं, आमदार निवडून आणले, आता त्याच आमदारांना समाजातील पोरं आरक्षणासाठी काय करणार असे प्रश्न विचारणार आहेत. आरक्षणासाठी समाज पुन्हा रस्त्यावर उतरेल असं देखील manoj jarange patil म्हणाले. पुढे त्यांनी विधानसभेच्या निकालाबाबत बोलताना असं भाष्य केलं की लोकसभेला जसा मी माझा समाज मोकळा सोडला होता तसं विधानसभेला देखील मोकळा सोडला. माझा समाज माझ्या ऐकण्यात आहे, मी कोणाच्या स्वार्थासाठी त्याला कोणत्या पक्षाच्या दावणीला बांधू शकत नाही. आता निवडणूक झाली आहे, आमचा लढा आरक्षणासाठी आहे, सरकार सत्तेत आलाय, त्यामुळे त्यांनी जनतेचे प्रश्न सोडवावेत. कायद्याप्रमाणे त्यांनी शपथ घेतली, याबद्दल तिन्ही नेत्यांचं अभिनंदन. सगळ्या नेत्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. मात्र आता मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागावा अशी अपेक्षा आहे. नाटकबाजी आता बंद झाली पाहिजे, आम्हाला हक्काचं मिळालं पाहिजे. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यावर आम्ही सामूहिक आमरण उपोषणाची तारीख जाहीर करू. तसंच पाच जानेवारीपर्यंत मराठा समाजाचे प्रश्न सोडवले नाही तर मोठं आंदोलन करणार असा इशाराही जरांगे पाटलांनी दिला आहे. मंडळी, जरांगे पाटलांच्या इशाऱ्यानंतर आता jarange patil आगामी काळात त्यांचा आरक्षणाचा लढा अधिक तीव्र करणार असं बोललं जात आहे. पण यावेळी मराठा समाज त्यांना मागच्यासारखं पूर्ण ताकदीनं समर्थन देणार का हा चर्चेचा मुद्दा आहे. कारण मागच्या काही काळात त्यांच्यावर त्यांच्या विरोधकांनी त्यांचे महाविकास आघाडीच्या नेत्यांशी एकनाथ शिंदे यांच्याशी संबंध असल्याचे गंभीर आरोप केले होते. तसंच काहीतरी साटलोट झालं म्हणून उमेदवार माघारी घेतले असा आरोप करून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न झाला होता. त्यानंतर बहुतांश मराठा समाज त्यांच्यापासून दुरावल्याचं चित्र विधानसभेला दिसून आलं. असो, तरीही काही दिवसांपूर्वी सरकारनं मराठा समाजासाठी जे स्वतंत्र आरक्षण दिलं होतं त्याला आपला विरोध आहे म्हणत jarange patil यांनी त्यांचा लढा सुरू ठेवायचा निर्णय घेतला आहे. आपल्याला ओबीसी मधूनच आरक्षण हवंय या हट्टावर jarange patil ठाम आहेत. ओबीसी मधून आरक्षण मिळण्यासाठीच आपण पुन्हा आंदोलन करणार असल्याचं त्यांनी माध्यमांसमोर सांगितलंय. त्यासाठी आता त्यांच्या पुढे वैयक्तिकरित्या आमरण उपोषण, सामूहिक आमरण उपोषण किंवा मग थेट मुंबईवर चाल करून जात सरकारच्या दारात जाऊन उपोषण करणं असे पर्याय आहेत. पण त्या अगोदर त्यांना मराठा समाजात त्यांची कमी झालेली विश्वासार्हता परत मिळवण्याचं आव्हान असणार आहे. नुकतंच सरकार स्थापन झाल्यानं सुरुवातीला ते आक्रमकपणे आंदोलनाचा पर्याय निवडतील असं जाणकारांना वाटत नाही. सरकारच्या कलानं घेत घेत ते आधी समाजाची बांधणी करतील आणि मग devendra fadnavis यांची कोंडी करतील असं म्हटलं जात आहे. आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकून गावागावात चक्काजाम करणं या पर्यायाचा सुद्धा jarange patil अवलंब करताना दिसू शकतात असं अनेकांना वाटतंय. पण गिरीश महाजन यांनी आम्ही सत्तेत आल्यावर जरांगे पाटलांना आंदोलन करण्याची गरज पडणार नाही असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे सरकारनं सत्ता स्थापनेच्या आधीच मराठा आरक्षणावर तोडगा शोधलाय का याची चर्चा होतीये. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? आगामी काळात jarange patil नेमक्या कोणत्या पद्धतीनं महायुतीच्या सरकारकडून आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करतील? मागच्या वेळी त्यांनी मराठा मुख्यमंत्री असलेल्या शिंदे यांना तुलनेनं कमी टार्गेट केलेलं होतं. पण आता devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यावर जरांगे विरुद्ध फडणवीस या वादाचा नवा चॅप्टर येत्या काळात राज्याच्या राजकारणात रंगू शकतो का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.